नमस्कार सर्वांना, हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाचा फायद्याचा व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ म्हणाल तर अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यासोबत गृहिणीसाठी तर अतिशय खास असा आहे. तर बघू शकता आपल्या घरामध्ये कपडे धुण्यासाठी आपण जो काही साबण वापरतो तर ह्या साबणामध्ये भरपूर असे प्रकार असतात. जो काही साबण तुम्ही वापरत असाल कपडे धुण्यासाठी आणि हा कपड्याचा साबण जर जास्त प्रमाणामध्ये उगळला जात असेल म्हणजे साबण लवकरच संपतो. तुम्हाला समजेलच की पाण्यामध्ये जर जास्त वेळ साबण राहिला तर तो जास्त उघडल्यासारखा वाटतो. अशा वेळी साबण आपल्याला उन्हामध्ये ठेवावा लागतो. तर आणि या दुसरी गोष्ट म्हणजे ना साबणसुद्धा लवकर संपतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे साबण अशा वेळी जास्त उगाळला जातो ना त्यावेळेस कपड्याला नकळत सुद्धा थोडा ना थोडा साबण कुठे ना कुठे ह्या साबणाचे तुकडे वगैरे काही ना काही राहून जातात. ओल्यापणी हे कपड्यांना दिसत नाही आणि कपडे सुकल्यानंतर आपल्याला वाटतं की हा इथं पांढरा डाग आहे, मग हा साबण इथं चुकून राहिला असेल. असंही तुमच्यासोबत होत असेल तर हा व्हिडिओ अतिशय खास असा आहे, तुमच्यासाठी आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. तर जो काही तुम्ही साबण वापरत असाल तर तो साबण इथं तुम्ही घ्यायचा आहे. आणि इथं बघू शकता मी इथं काय केलेलं आहे की एक गोटा साबणसुद्धा घेतलेला आहे किंवा जो काही साबण तुम्ही वापरत असाल तर मी इथं टाईडचा साबण घेतलेला आहे, हा देखील जास्त प्रमाणात उगाळला जातो. तर मी इथं काय केलेलं आहे, तुम्हाला जो आवडतो तो साबण तुम्ही इथं घेऊ शकता कपड्यासाठी जो काही वापरत असाल तो. मी इथे एक पातळ असा रुमाल घेतलेला आहे. रुमाल देखील आपल्या घरामध्ये उपलब्ध असतोच किंवा 5 रुपयाचा रुमाल तुम्हाला बाजारमध्ये सहज मिळून जाईल. पातळ असा रुमाल घ्यायचा आहे जेणेकरून साबणसुद्धा कपड्यांना लावताना लावली जाईल. आता काय करायचं आहे की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रुमालावरती साबण अगदी मधोमध ठेवून घ्यायची आणि रुमालाचे जेवढेही चारही कोपरे आहेत ना त्याची गाठ बांधून घ्यायची पक्की अशी, जेणेकरून ह्या रुमालामधून साबण निघणार नाही. आता गाठणीची जी काही बाजू आहे ना ती वरच्या बाजूने ठेवायची आणि साबणाची जी काही सपाट बाजू आहे ना ती इथं खालच्या बाजूने ठेवायची. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्यावर तुम्हाला लगेच समजेल की साबण उगाळला देखील जात आहे, फेस निघत आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने जर तुम्ही रुमालाचा वापर केला, रुमालाची ही ट्रिक जर वापरली, रुमालामध्ये जर हा साबण टाकला तर नक्कीच तुम्हाला भरपूर असा 100% फायदा होईल. साबणाची बचत तर होईलच, पण त्याच पद्धतीने साबणसुद्धा कपड्यांना नकळत लागतो ना तो सुद्धा लागला जाणार नाही. तर ही ट्रिक, रुमालाची ट्रिक तुम्ही नक्की वापरा अशा पद्धतीने. आणि काय होतं ना की साबणसुद्धा उगाळला जातो पण कमी प्रमाणामध्ये उगाळला जातो, मग यामुळे काय होतं साबणाची आपली बचत होती. तर तुम्हाला जो काही साबण एक आठवडा जात असेल तर तो साबण तुम्हाला 2 आठवडे जाईल किंवा 3 आठवडे जाऊ शकतो. आणि जर तुम्ही कपडे निरम्यामध्ये भिजवत असाल तर साबणाची अजून बचत होईल, साबण तुम्हाला अजून कमी प्रमाणामध्ये कपड्याला लावण्यासाठी कमी लागेल अशा पद्धतीने. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा पण तुम्ही कपडे धुतल्यानंतर साबण जर रुमाला सकटच उन्हामध्ये ठेवला तरीही सुकेल किंवा दुसरी पद्धत, रुमालामधून साबण बाहेर काढून ठेवायचा आहे आणि उन्हामध्ये 10 ते 15 मिनटं ठेवायचा. साबण सुकला की पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही साबण वापरामध्ये घेऊ शकता. तर नक्कीच तुम्हाला या ट्रिकचा फायदा होईल. आशा करते की तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच करा आणि असेच नवनवीन आणि फायद्याचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कमेंट करून सांगायला विसरू नका.